नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने स्प्रे बॅटरी पंप ही शंभर टक्के अनुदानावर योजना कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अंमलात आणली होती. तर त्या संबंधित आता नऊ तारखेपासून याद्या देखील जिल्हानिहाय प्रकाशित व्हायला सुरू ल सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये आता शेतकऱ्यांचं नाव, शेतकऱ्यांचं गाव, त्यांचा तालुका, त्यांचा डिस्ट्रिक्ट आणि त्यांची अनुदानाची रक्कम तीन हजार चारशे पंचवीस रुपये या संबंधित संपूर्ण यादी हे प्रकाशित झाली आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर या मोबाईलवर मॅसेजसुद्धा यायला सुरुवात झाली की राज्य शासनाकडून आपण या अनुदानासाठी, या योजनेसाठी आपण पात्र झालेलं आहे. तर त्यासाठी आपण आपल्या जवळच्या कृषी सहाय्यक यांच्याशी भेट घेऊन पुढील प्रोसेस करा. अस ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आला त्यांनी संपर्क साधून पुढील काय प्रोसेस आहे त्या संबंधित आपण कार्यवाही करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना या ऑनलाईन अर्ज केला होता त्यांनी त्या शेतकऱ्यांना आता या बॅटरी पंप चलित संचाचा हा लाभ मिळू शकतो आणि बहुतांश जिल्ह्याच्या याद्या देखील प्रकाशित झालेल्या आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता ऑनलाईन त्या शेतकऱ्यांना मॅसेजसुद्धा यायला सुरुवात झाली. ज्यांना आला नाही त्याला आज येईल, उद्या येईल, परवा येईल. येत्या चार ते आठ दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवर त्यांचे मॅसेजसुद्धा यायला सुरुवात लागेल. आणि शंभर टक्के अनुदान कृषी उद्योग या कंपनीचा पंप हा काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर आपल्याला देखील इथे दिसू शकतो. आता स्क्रीनवर बघा, हा असा पंप बहुतांश शेतकऱ्यांना मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आला तात्काळ गव्हर्नमेंटकडून, राज्य शासनाकडून आपण या योजनेसाठी पात्र आहे या संबंधित असा मॅसेज येऊ शकतो. तर आपण चला लवकरात लवकर मॅसेज आल्याबरोबर या अनुदानाचा लाभ घ्या आणि बॅटरी पंप हा सोडून घ्यावा. धन्यवाद.